Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
कंपन्यांमधील कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी नाशिक वर्कर्स युनियनतर्फे निमाच्या कार्यालयावर काढण्यात आलेला मोर्चा स्थगित करण्यात आला आहे. यासंबंधी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आणि नाशिक वर्कर्स युनियनचे अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी पत्रकार परिषद घेतली. सातपूर, अंबड, सिन्नर, इगतपुरी आणि दिंडोरी येथील औद्योगिक वसाहतीतील सोळा कंपन्यांमधील कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी नाशिक वर्कर्स युनियन अनेक दिवसांपासून प्रयत्नशील होते. याचाच एक भाग म्हणून सव्वीस डिसेंबरला मोर्चा काढण्यात येण्यासंबंधी निमाला पत्रही देण्यात आलं होतं. या समस्या सोडवण्यासाठी निमा आणि नाशिक वर्कर्स युनियन यांच्यामध्ये बोलणी सुरू होती. या बोलणीचाच भाग म्हणून निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आणि नाशिक वर्कर्स युनियनचे अध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्यात झालेल्या बैठकीमध्ये कामगारांच्या नव्वद टक्के मागण्यांवर तोडगा काढण्यात आला आहे. यानंतर निमातर्फे धनंजय बेळे आणि नाशिक वर्कर्स तर्फे डॉक्टर डी एल कराड यांनी सांगितलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेच्या मध्ये निमावर काढण्यात येणारा मोर्चा स्थगित करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. आयमाचे अध्यक्ष निखिल पांचाळ, निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, के एल राठी, कैलास पाटील आणि नाशिकचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
नाही, Nashik जिल्ह्यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक यावी आणि Nashik हे औद्योगिकदृष्ट्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतातलं नेक्स्ट डेस्टिनेशन व्हावं या भूमिकेतून जे कामकाज आम्ही गेल्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून Nashik मध्ये कामगार संघटना आणि व्यवस्थापन, कामगार आणि उद्योजक यांच्यामध्ये अतिशय सौहार्दपूर्ण वातावरण आहे आणि इथं लेबर अनरेस्ट नाही आहे हा मेसेजसुद्धा अत्यंत त्या गुंतवणुकीसाठी महत्त्वाचा आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून ज्या ज्या कामगार संघटना Nashik जिल्ह्यामध्ये शहरामध्ये काम करतायत त्यांच्याशी चर्चा करून सकारात्मकदृष्ट्या जे काही प्रलंबित प्रश्न असतील, अडीअडचणी असतील ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून चर्चेतून मार्ग काढता येतील अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि त्याचमुळे नाशिक वर्कर्स युनियन सी टूचं जे आम्हाला पत्र प्राप्त झालं होतं की सातपूर, अंबड, सिन्नर, गोंदे, वाडीवरे आणि विंचूर येथील सोळा जवळपास इंडस्ट्रीजमध्ये काही प्रलंबित प्रश्न होते का ज्याच्यामध्ये निमानी मध्यस्थी करावी अशा स्वरूपाचं जे पत्र प्राप्त झालं होतं, त्याच दृष्टिकोनातून दोन दिवसापूर्वी सर्व उद्योजकांच्या प्रतिनिधीचे व्यवस्थापन प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली आणि त्याचाच पुढचा टप्पा म्हणून आज सी टूच्या पदाधिकारी माननीय डॉक्टर डी एल जी कराड व त्यांचे सर्व सहकारी यांच्याबरोबर बैठक घेऊन दोघांमध्ये कसा समन्वय साधता येईल, दोघांच्या भूमिका समजून घेतल्या आणि त्याच्यातून आज Nashik च्या उद्योजकाची एक नवीन पहाट, Nashik च्या औद्योगिक क्षेत्राची नवी पहाट म्हणून या बैठकीकडे बघता येईल की यापुढे सर्व कामगार युनियन, सी टू असेल किंवा इतरही कामगार संघटना यांच्याबरोबर चर्चेतून उद्योजक एक पाऊल पुढे जाऊ इच्छितात आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिकमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक यावी, जास्तीत जास्त रोजगार वाढावा आणि नाशिकचा नावलौकिक हा फक्त महाराष्ट्र आणि देशात नव्हे तर जगाच्या नकाशावर यावा, ह्या भूमिकेतून ही बैठक संपन्न झाली. सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागण्याचा सुद्धा या बैठकीत चर्चा झालेली आहे.
सीटू संघटनेने Nashik जिल्ह्यातील सोळा सतरा उद्योगामध्ये जे कामगारावर अन्याय होतो आहे त्या संदर्भात निमा कार्यालयावर मोर्चा काढण्यासाठी नोटीस दिलेली होती. त्या संदर्भामध्ये निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी पुढाकार घेऊन ह्या प्रश्नाबद्दल संबंधित व्यवस्थापनाशी चर्चा केली आणि आज सीटूच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि त्यांनी आश्वासित केलेले की हे प्रश्न आपण चर्चेच्या माध्यमातून सोडू आणि संबंध शहरातलं आणि जिल्ह्यातलं वातावरण हे पॉझिटिव्ह राहण्याच्या दृष्टीनं तुम्ही सहकार्य करा. याच्यावर सी I टीच्या प्रतिनिधींनी गंभीरपणे विचार केला आणि व्यवस्थापन कंपन्यांचं मॅनेजमेंट जर दोन पावलं पुढे येत असेल तर आपणही त्याला सहकार्य केलं पाहिजे ही भूमिका घेतलेली आहे. विशेषतः Asha multilevel, D M precision, Anil printer, Shyam Electromech, dynamic prestige, M G industry, Sagar engineering, United engineering, J M engineering, Hindustan national glass, Keta pharma, high media, Vandana distilleries, Delta fab industry, Moniya roofing ह्या कंपन्यांचे हे प्रश्न आहेत. या सगळ्यांबद्दल चर्चा झालेली आहे आणि टप्प्याटप्प्याने हे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर ह्या सगळा जो काही त्यांनी पुढाकार घेतला त्याचा आम्ही स्वागत करतो. आम्हाला आंदोलन करण्याची हौस नाही, प्रश्न सुटले पाहिजेत ही आमची भूमिका आहे आणि त्यामुळे हा जो काही उपक्रम सुरू झालेला आहे त्याला सी I to सहकार्य करणार आहे. किमान वेतन आहे, कामगारांना सूडबुद्धीनं काढून टाकलेलं आहे, कामगारांना बडतर्फ केलेलं आहे, कामगारांच्या बाबतीमध्ये भेदभाव केला जातो, युनियनला मान्यता दिली जात नाही, हे साधे प्रश्न आहेत. हे प्रश्न चर्चेतनं सुटायला पाहिजेत हीच आमची भूमिका आहे. चांगली सुरुवात झालेली आहे. मी आशा करतो की धनंजयजी बेळे यांच्या प्रयत्नाला यश यावं आणि कामगारांनाही त्याच्यातनं न्याय मिळावा. आणि मी नाशिककरांना पण आश्वासित करू इच्छितो की शांततेच्या दिशेनं, सहकार्याच्या दिशेनं, Nashik जिल्ह्याच्या विकासाच्या दिशेनं जे जे काही प्रयत्न होतील त्या सर्व प्रयत्नामध्ये सी I to सहकार्य करेल. कामगारांचे हक्क अबाधित राहिले पाहिजेत, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचीही प्रगती झाली पाहिजे, एवढाच आमचा आग्रह आहे. तर आम्ही एकत्रितपणे काम करण्याचं ठरवलेलं आहे आणि अपेक्षा करूया की याच्यामध्ये यश येईल. ह्या पार्श्वभूमीवर उद्याचा निमा कार्यालयावरचा मोर्चा आम्ही स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.